ज्या भरतीची तुम्ही वाट बघत आहात ती भरती आलेली आहे, तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. मी आहे योगेश सोनार, आपण बघतायत Khandeshi A2Z Guide ही यूट्यूब चॅनल. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या ग्रामीण भागातल्या, शहरी भागातल्या जे पण भाऊ आणि बहिणी स्पर्धा परीक्षा करतात, भरत्या करतात, अशा सर्व भाऊ आणि बहिणींसाठी मी नवीन नवीन ज्या भरत्या निघतात, त्या वॅकन्सी निघतात, ते तुमच्यापर्यंत आणून मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत असतो. तर व्हिडिओ क्लिप न करता पूर्ण बघा. आजचा विषय असणार आहे BRO भरती. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा ITI आणि 10वी झालेल्या भाऊपर्यंत, कारण की ह्या ज्या जागा आहेत परमनंट जागा BRO border road organisation मध्ये या जागा असणार आहे. टोटल जागा असणार आहेत 411. तर सविस्तर काय काय क्वालिफिकेशन असणार आहे, भरती किती असणार आहे, हाईट किती असणार आहे, असं संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ मोठा न करता सुरू करूया. तर BRO MSW Bharti 2025. तर BRO मध्ये या जागा आहेत, बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन मध्ये या जागा असणार आहेत. केंद्र शासनाचा हा विभाग आहे, केंद्र शासनाचा अंडरमध्ये काम करणारा हा विभाग आहे. तर ज्या पण ह्या भरतीमध्ये भरती होणार अशांना सर्व गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या सर्व अथॉरिटी आणि नियमानुसार पगार देण्यात येणार आहे. तर सीमा रस्ते संघटन यामध्ये 411 जागांची परमनंट भरती निघलेली आहे. पदाचे नाव असणार आहे कुक, मेसन, ब्लॅकस्मिथ आणि मेस वेटर अशा टोटल पदांमध्ये 411 जागांची ही परमनंट भरती आहे. यासाठी क्वालिफिकेशन सांगितलंय त्यांनी, तुम्ही 10वी पास पाहिजे कुक आणि मेस वेटरसाठी, आणि मेसन आणि ब्लॅकस्मिथसाठी तुमचा मेसन किंवा शीट मेटल या ट्रेडमध्ये ITI झालेला हवा. तर ऐकून घ्या, ज्या पण भाऊकडे कुक सर्टिफिकेट असेल किंवा मेस वेटर हे एक सर्टिफिकेट येतं, यामध्ये तुमचं कधी मेसमध्ये वेटरचं काम करण्याचं किंवा मोठमोठ्या हॉटेलीमध्ये तुम्ही वेटरचं काम करण्याचं तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल किंवा कुकमध्ये तुमचं सर्टिफिकेट असेल आणि तुम्ही 10वी पास असाल तर तुम्ही कुक किंवा मेस वेटर या विभागामध्ये अर्ज करू शकता, या पदावर अर्ज करू शकता. आणि तुमच्याकडे फक्त 10वी असेल आणि हे दोघं सर्टिफिकेट नसतील तर तुमचा मेसन किंवा सीट मेटल किंवा ब्लॅकस्मिथ या ट्रेडमध्ये कधी ITI झालेला असेल तर तुम्ही नक्की अप्लाय करा. चांगल्या जागा आहेत, परमनंट जागा आहेत आणि क्वालिफिकेशन हे फक्त 10वी आणि ITI दिलेले आहे, तर त्याच्यामुळे जास्तीत जास्त भाऊपर्यंत शेअर करा. वय सांगितलं यासाठी तुमचं वय 18 ते 25, SC/ST ला 5 वर्ष, OBC ला 3 वर्ष अशी वयामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. तर शिक्षण तुम्हाला सांगितलं मी, फक्त 10वी पास आणि ITI, mason किंवा ब्लॅकस्मिथ किंवा शीट मेटल या ट्रेडमध्ये तुमचा ITI झालेला पाहिजे, किंवा तुम्ही 10वी पास असाल तर तुमच्याकडे कुक आणि मेस वेटर याचं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे.
फी असणार आहे यासाठी जनरल, OBC, एक्समॅन आर्मी यासाठी 50 रुपये, SC, ST आणि इतर ज्या कास्ट आहेत त्यासाठी फी नसणार आहे. ही जी भरती आहे ही ऑफलाईन पद्धतीने होणार आहे. ऑनलाईन अर्ज स्वीकारले जाणार नाही, तर ऑफलाईन अर्ज करायचा आहे. मी अर्जाचा नमुना, अर्जाची सविस्तर माहिती आणि संपूर्ण जाहिरातची PDF ही आपल्या टेलिग्राम ग्रुप Khandeshi A2Z Guide या ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही कुठल्याही सायबर कॅफेवर जाऊन ती प्रिंट डाउनलोड करून घ्यायची. ती प्रिंट काढून झाल्यानंतर सविस्तर माहिती वाचून घ्यायची. अर्जाचा नमुना दिला असेल तो व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. काय काय डॉक्युमेंट त्यांनी त्या अर्जाला लावायला सांगितलंय ते लावून घ्यायचं आहे आणि दिलेल्या सविस्तर तो पत्ता दिलेला आहे त्या जाहिरातीवर, त्या ठिकाणी तो लिहून एका लिफाफ्यामध्ये स्पीड पोस्टाने किंवा साध्या पोस्टाने आपल्याला पाठवायचा आहे. तर व्यवस्थित अर्ज वाचून घ्यायचा आहे आणि मगच भरायचा आहे, कारण की एका चुकीमुळे आपला अर्ज हा रिजेक्ट होऊ शकतो. जर त्यामुळे एखादी तुम्हाला समजत नसेल तर जो नेहमी भरती करतो, अर्ज करतो, त्या भाऊकडून किंवा बहिणीकडून आपल्याला मार्गदर्शन घेऊन व्यवस्थित भरून घ्यायचं आहे आणि डॉक्युमेंट काय काय सांगितले ते व्यवस्थित लावून, डॉक्युमेंट काय काय लागणार आहे ते व्यवस्थित करून आपल्याला स्पीड पोस्टाने किंवा साध्या पोस्टाने आपल्याला त्या ठिकाणी पाठवायचं आहे. तर 50 रुपये ही ऑनलाईन पेमेंट करायचे. ऑनलाईनचं तिथं ऑप्शन मी तुम्हाला लिंक त्या ठिकाणी टेलिग्राम ग्रुपला देऊन देईल. तुमचा अर्ज पोहोचल्यानंतर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने 50 रुपयाची त्यांना पेमेंट करू शकता. उंची लागणार आहे यासाठी 162.5 सेंटीमीटर आणि वजन तुमचं पाहिजे 50 किलो कंपल्सरी. ज्या भाऊची हाईट यापेक्षा कमी असेल तर तुम्ही अर्ज करू नका, तुमचा टाइम वाया जाईल. तुम्ही त्यापेक्षा चांगला अभ्यास करा, दुसऱ्या स्पर्धा परीक्षांचा, दुसऱ्या भरतींचा अभ्यास करा. तर उंची लागणार आहे 162.5 सेंटीमीटर, वजन पाहिजे तुमचं 50 किलो. ऑफलाईन अर्ज करायचा आहे. ऑफलाईन अर्ज करण्याचा पत्ता, सविस्तर नमुना, PDF हे आपल्या टेलिग्राम ग्रुपला मी सांगितली आहे, त्या ठिकाणी जा, व्यवस्थित डाउनलोड करून घ्या आणि माहिती असलेल्या भाऊ आणि बहिणीकडून ती व्यवस्थित वाचून अर्ज करा. ऑफलाईन अर्ज पोहोचण्याची तारीख आहे, म्हणजे तुमचं जे पोस्टाने तुम्ही तो अर्ज पाठवणार ती शेवटची मुदत आहे 25 फेब्रुवारी 2025. तर 25 फेब्रुवारी नंतर तुमचा कधी तिकडे अर्ज येईल तर तो स्वीकारला जाणार नाही. तर तुम्हाला अशा पद्धतीनेच अर्ज करायचा आहे जेणेकरून आपला 25 तारखेच्या अगोदर त्या ठिकाणी त्यांच्या ऑफिसला आपला अर्जाचा नमुना तिथं पोहोचेल. तर अशा व्यवस्थित पद्धतीने आपल्याला अर्ज भरून लिफाफ्यामध्ये पॅक करून पोस्टाने पाठवायचा आहे. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपला ITI आणि 10वी पास झालेल्या भाऊंपर्यंत पोहोचवा. परमनंट जागा आहेत, BRO भरती आहे. तर बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनच्या या जागा आहेत, 411 जागांची परमनंट भरती. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या भाऊपर्यंत गेला पाहिजे, जेणेकरून ह्या सुवर्ण संधींचं त्यांचं सोनं करता येईल. आपली परिस्थिती, आपल्या आईवडिलांचं कष्टाचं त्यांना एक चीज बनवता येईल, म्हणजे त्यांच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर जो समाधान निर्माण होईल भरती होऊन, तो वेगळाच राहणार आहे. तर जास्तीत जास्त आपल्या 10वी आणि ITI झालेल्या भावांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. तो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल बी सांगा. मी असेच नवीन नवीन भरतींचे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करत असतो आणि मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत असतो. तर कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून द्या अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर. आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपला ITI आणि 10वी झालेल्या भाऊपर्यंत पोहोचवा. जय हिंद, वंदे मातरम. स्वतःची काळजी घ्या, अभ्यास करा. या भरतीबद्दल तुम्हाला कुठलं बुक पाहिजे असेल तर मी खाली लिंक देऊन देईन, त्या लिंकवर जाऊन तुम्ही परचेस करू शकता. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.